शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर आज आपण पाथर्डी तालुक्यामध्ये आलो. पाथर्डी तालुक्यातील प्रगतशील शेतकरी यांनी आपली वार्षिक ट्रीटमेंट संत्रा पिकाला घेतलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून यांनी ही बाग एकदम यशस्वीपणे फुलवलेली आहे. तर यांच्याकडून जाणून घेऊ आपण की यांना किती पैसे झाले या बागेचे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आपले झाडं किती आहेत हे?
आपले झाडं 150 आहेत.
बरं, 150 झाडामध्ये आपल्याला संत्रा पिकाचं उत्पादन किती झालं?
150 झाडामध्ये संत्रा पीक 3,75,000 रुपये झाले.
म्हणजे 3,75,000 रुपये झाले.
75,000 रुपये झाले.
आणि मागील वर्षी तुम्ही आपल्याकडून ट्रीटमेंट घेतली नव्हती, तर मागील वर्षी पैसे किती झाले तुमचे?
लाखाच्या कमी झाले पैसे मागचे. पूर्ण माल खाली गळून गेला असं म्हणजे माल आलता पण
म्हणजे मागील वर्षी आपल्याकडून ट्रीटमेंट घेतली नव्हती तर 1च लाख रुपये झाले, 1 लाखाच्या आतमध्ये झाले.
नव्हते, घेतले नव्हते. 1 लाख आतमध्ये झाले. हा,
तर या वर्षी आपल्याकडून पूर्ण वार्षिक ट्रीटमेंट घेतल्यामुळे तुम्हाला 3,75,000 रुपये झाले.
3,75,000 रुपये झाले.
तर शेतकरी मित्रांनो, हे एक आश्चर्यच म्हणावं लागेल की यांनी आपल्याकडून ट्रीटमेंट घेतली आणि यांना भरपूर असं चांगलं उत्पादन भेटलं. जवळजवळ 2.75 लाखापर्यंत यांचा फायदा झाला आणि ही बाग 3,75,000 गेली. तर हे माल पण दाखवू शकतो आपण, माल बघू शकताय, एक नंबर माल आहे आणि याची क्वालिटी पण बघू शकताय. हे बघू शकताय, माल इतका जबरदस्त आहे ह्या बागेला. <clears throat> कुठेही बघा आणि कोणतंही झाड बघा, हे बघू शकताय.
हे बाई.
हे आपण वार्षिक ट्रीटमेंटच्या माध्यमातून यांना सक्सेस करून दिलेला आहे. आणि संत्रा मोसंबी पिकामध्ये आपण प्रत्येक शेतकऱ्यांना वार्षिक ट्रीटमेंट देत असतो आणि त्याच्या माध्यमातून हे पूर्ण शेतकऱ्यांना आपण असे भरघोस उत्पादन काढून देत असतो. हे बघू शकताय, एक नंबर क्वालिटी आणि साईज पण बघू शकताय. हे बघू शकताय, जे संत्रातील जाणकार व्यक्तिमत्व आहे त्यांना हे साईज कळू शकते. हे बघू शकताय, साईज म्हणजे पूर्ण हे बसून 3 बोटं बसतात एवढी साईज आहे. तर अतिशय एकदम अप्रतिम असा यांना रिझल्ट आला आहे. हे बघू शकताय, माल एकदम जबरदस्त क्वालिटीचा माल आहे. प्रत्येक झाड असं चांगल्यापणे फुटलेलं आहे. हे बघू शकताय, एकदम कुठल्याही गार्डनला किंवा कुठल्याही शोला असं लाजवीला असं हे बहर आणि हे शेत फुललेलं आहे. तर यांनी पूर्णपणे आपल्याकडून वार्षिक ट्रीटमेंट घेतल्यामुळे हे सक्सेस झालेलं आहे. या
काय आहे?
तर तुम्ही आपल्याकडून वार्षिक ट्रीटमेंट घेऊन समाधानी आहात का?
हा, समाधान आहोत.
बरं, इतर शेतकरी मित्रांना काय सांगू शकताय?
इतक्या शेतकरी मी सांगतो का, तुम्ही ट्रीटमेंट घ्या. ट्रीटमेंट घेतल्यानंतर अनुभव येतो, न घेतल्यानंतर अनुभव असा वेगळा आहे म्हणजे.
हा, म्हणजे मागील वर्षी आपण ट्रीटमेंट घेतली नव्हती, तुम्ही तुमच्या पद्धतीनं ट्रीटमेंट केली होती तर 1 लाख रुपये झाले आणि ह्या वेळेस पैसे किती झाले?
न घेतल्यामुळं तोटा झाला. हा, झाले. हा, आणि 3,75,000 रुपये मागच्या वेळेस पूर्ण माल गळून गेला खाली, माल
म्हणजे हा, मागील वर्षी ट्रीटमेंट न घेतल्यामुळे पूर्ण माल गळून गेलता.
पूर्ण माल गळून गेला.
ह्यावेळेस आपल्याकडून ट्रीटमेंट घेतली, तुम्ही आपल्याला संपर्क केला आणि वेळोवेळी संपर्कात राहिल्यामुळे तुम्हाला अतिशय चांगला फायदा झाला.
चांगला फायदा झाला.
3,75,000 रुपये फक्त किती झाडात झाले?
150 झाड, 150 झाड आहेत.
150 झाडात, 150 झाडात 3,75,000 रुपये, म्हणजे कमी 1 एकरापेक्षाही क्षेत्र कमी असताना तेवढ्या पिकात, तेवढ्या क्षेत्रात यांनी अतिशय चांगलं पीक घेतलं आणि पैसे पण चांगले झाले.
क्षेत्र कमी असतंय.
तर इतर शेतकरी मित्रांनाही सांगू शकतो की आपल्या संत्रा मोसंबी फळबागेमध्ये कुठलीही समस्या असेल, फळगळ असेल, पिवळेपणा असेल व इतर बहर लागण्याची समस्या असेल तर अवश्य कॉन्टॅक्ट करू शकता.
पैसे चांगले झाले.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9307271483. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.